मद्यधुंद ट्रक चालकाच्या हिट अँड रनचा थरार धुळ्यात पाहायला मिळाला. या अपघातात एक तरुण पत्रकाराचा जागीच मृत्यू तर तीन जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. घडलेल्या घटनेमुळे धुळ्यात चांगलीच खळबळ उडाली असून संतप्त जमावाने ट्रकवर दगडफेक करत संताप व्यक्त केलाय. या प्रकरणी धुळे शहर पोलीस स्टेशन व मोहाडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पोलिसांनी ट्रक चालकासह किन्नरला अटक केली आहे. पोलिसांनी केलेल्या वैद्यकीय तपासणीत ट्रक चालक दारूच्या नशेत असल्याचं आढळून आलंय. त्यामुळे धुळ्यात पुन्हा एकदा हिट अँड रनचा थरार घडलाय. सोमवारी सायंकाळच्या सुमारास मद्यधुंद ट्रक चालक भरधाव वेगाने येत गरताडजवळ पत्रकाराच्या वाहनाला जोरदार धडक देत सुमारे 1 किलोमीटरपर्यंत हे वाहन फरफटत नेल्यानं मुंबईचा तरुण पत्रकार हर्षल भदाणे याचा जागीच मृत्यू झाला, तर त्याचा साथीदार या घटनेत गंभीर जखमी झालाय. गरताड येथे धडक देत भरधाव वेगानं ट्रक धुळ्यात शिरला. रस्त्यातच त्याने एका दुचाकी स्वाराला धडक देत दोन दुचाक्या श्रीराम पेट्रोल पंपाजवळ चिरडल्यानं भरधाव ट्रकचा वेग कमी झाल्यानं पुढील अनर्थ टळला.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक धीरज महाजन, धुळे शहर पोलीस ठाणे. आज संध्याकाळी गरताडबारी येथे दोन लोकांना उडवून एक ट्रक धुळे शहर पोलीस स्टेशन हद्दीत आलेला आहे. सदर ट्रकांनी दोन वाहनांना पण इथं उडवलं आहे. शहरमध्ये कोणी गंभीर जखमी नाही आहे. तर सदरचा ट्रक क्रमांक MP 09 HH 1646 असा असून त्यातील चालक आणि क्लीनर यांना ताब्यात घेतलेला आहे. पुढील कारवाई मोहाडी उपनगर पोलीस स्टेशन येथे करण्यात येत आहे.
या प्रकरणी धुळे शहर पोलीस स्टेशन व मोहाडी पोलीस स्टेशन येथे ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.